चल रहा गिराकी अच्छा चल रहा।
अच्छा चल रहा है, गिराक अच्छा चल रहा है. यहाँ भाईजान ने बोला, दुकानदार ने, गिराक अच्छा चल रहा है. का- कब से दुकान लगा? सुबह से?
ये सुबह सात बजे से दुकान चालू है, गिराकी एक नंबर चल रहा है.
अच्छे चल रहा है, बहुत अच्छे. अ, कौन गांव से आए आपण?
हम राजस्थान से रहने वाले, पाली.
हाँ हाँ राजस्थान.
राजस्थान.
राजस्थानचे लोक मनमाड शहरात दुकान लावलेली त्यांनी. ये जो बाजू में भी आपकी दुकान है क्या सब?
हाँ, पूरा परिवार है.
ये पूरा परिवार राजस्थान से आया हुआ है और मनमाड में जगह जगह दुकान लगा हुआ है.
हर साल आते हैं, हर साल आते हैं, हर साल आते हैं यहाँ पे मनमाड़ में.
हर साल आते आप? तो क्या नाम आपका?
मेरा नाम अकरम है.
इनका नाम अकरम भाई है. अकरम भाई बोल रहे हैं कि आज का धंधा गिराक कैसे है आज का?
चल रहा गिराक थोड़ा बहुत चला है.
गिराक भी अच्छा है. धन्यवाद. हाँ? आ, कहाँ से आए हो?
राजस्थान से.
आ, कैसे है धंधा पानी?
बस बढ़िया चल रहा है.
क्या रेट है इसका?
दो सौ
दो सौ बीस. और इसका?
डेढ़ सौ.
डेढ़ सौ. फारुख भाई ने बताया दो सौ बीस और डेढ़ सौ. या ठिकाणी मनमाड शहरात राजस्थानहून आलेली लोक आहे, तर चांगले गिराईक आहे. विजयादशमी आणि दिवाळीच्या मुहूर्तावर घर सजावटचे सामान आपल्याला बघायला मिळत आहे. आपण पाहतोय मनमाड शहरामध्ये काय किलो लावले?
हे फक्त आमच्याकडे सत्तर रुपये किलो आहे.
गिराईक गिराईक कसे?
गिऱ्हाईक एकदम मस्त आहे. सकाळपासून दोन ट्रॅक्टर इकून बसेल.
काही ठिकाणी काही ठिकाणी गिराईक नाही तर काही ठिकाणी गिराईक आहे. काय वाटतंय, दुपारून भाव ढसळतील का काय?
भाव एकदम स्वस्त होऊन जाते. आता तीस आणि चाळीस रुपये किलो फुलं भेटतील.
बघ, तीस आणि चाळीस रुपये. आज आपण मनमाड शहरातल्या मालेगाव चौफुलीवरती आहे. या ठिकाणी अं, विजयादशमीचा बाजार भरलेला आहे. अं, झेंडूचे फुलाचे दुकानं, इतर कटलरीचे दुकानं लागलेले आहेत. आपण अं, दुकानदाराला विचारू का कशा पद्धतीने आपण अं, भाव आज ठेवलेला आहे. भाऊ, काय भाव सांगशाल का? कसा भाव आहे आज? सत्तर रुपये. अं, सत्तर रुपये किलो आज अं, फुल चाललेलं आहे विजयादशमीचं या ठिकाणी. सकाळी काय किलो होता?
शंभर रुपये.
ऐंशी नव्वद. तुम्हाला वाटतं का दुपारून काय भाव वगैरे ढसळतील? नाही होणार. माल कमी का? माल कमी असं विक्री करताना सांगितलं आपल्याला या ठिकाणी. प्रतिसाद तुम्हाला कसा आहे? चांगला आहे. काय किलो जात आहेत? सत्तर रुपये. गिरायकाचा प्रतिसाद आजच्या दिवशी भरा या ठिकाणी मनमाडला सत्तर रुपये किलो भावाने चाललाय. पन्नास, सकाळपासून पन्नास आहे का? गिराईक कसं आहे, बरं आहे का, कसं आहे? बरोबर नाही. या ठिकाणी असं माहिती पडतं का गिराईक जरा ओसरलेलं आहे. पन्नास रुपये किलो भावाने माल विकला जातो आज विजयादशमीचा. मावशी, आपट्याचे पालक दहा रुपये. हा, फुलाला कसा भाव चालला? फुलाला भाव कसा चालला? हा, रुपये. गिराईक कसे? गिराईक व्यवस्थित आहे. हे आपट्याचे पानं ज्याला आपण सोनं म्हणतो त्याला ते दहा रुपये. मागच्या वर्षीला काय भाव होता? दुकान होता का आपलं?
मागच्या वर्षी दोनशे रुपये किलो होते, दोनशे.
आणि या वर्षी
या वर्षी सत्तर ऐंशी चालू आहे.
जर आज ठिकठिकाणी जो पाऊस पडलेला आहे त्यामुळं माल कमी आला का जास्त आला?
माल मापातच आहे, त्या हिशोबाने आहे माल.
हो का?
हा, हिशोबाने आहे. पण भाव कमी होईल का जादा त्याचं सांगता नाही येणार.
दुपारून भाव ढसतील का असं वाटतं का?
हा, काय सांगता येणार नाही मालावर.
आज आपण पाहतो या ठिकाणी बाजार भाव अशा अशा पद्धतीने चालू आहे आणि तिथून तिथून हे दुकानं लागलेले आहेत. आपण बघतोय काय केलंय आज या ठिकाणी मनमाड शहरात.
सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी.
कोण गाव शिंगेहून आलेले ते, काय नाव आपलं?
शिंगव. साहेबराव रमण आहे.
साहेबराव रमण आहे. सांगतायत का बा आता सध्याला विजयादशमीचे फुलं सत्तर ऐंशी रुपये किलो चाललेले आहेत. तर जे आता पावसाचं संकट आलेलं होतं तर त्यामुळं काही फुलाचा माल कमी झाला का?
होय. पन्नास पन्नास टक्के.
पन्नास टक्के माल कमी झाला, पन्नास टक्के माल या पावसामुळे कमी झाला.
होय.
तर या ठिकाणी आता आपण पाहते का मनमाड शहरातल्या ग्रामीण भागातले फुलं विजयादशमी निमित्त या ठिकाणी विकायला आले आणि पावसामुळे पन्नास टक्के माल हा कमी आढळून आलेला आहे. बरोबर काय भाऊ?
होय.
मग पन्नास यायचं चाळीस द्या.
पन्नास ते चाळीस, चाळीस पन्नास रुपये भाव चालू आहे. कसा आहे भाऊ या आपट्याचा पाला कसा आहे भाव?
वीस रुपये, वीस रुपये.
वीस रुपये. आज आपण या विजयादशमीच्या सोनं म्हणून आपट्याचा पाला वीस रुपये पेंडी लावलेली त्यांनी. तर सकाळपासून जास्त माल होता का एवढाच आहे?
एवढा.
संपला का माल? संपला म्हणजे लोकांचा प्रतिसाद चांगला लाभलेला आहे. गिऱ्हाईक चांगलं आहे का?
हो.
उभं राहा ना, या ना इकडं, या, बोला बोला या. कसं आहे गिऱ्हाईक?
सकाळपासून एक वज गेलंय आणि आता एवढं आणलाय.
हा,
वीस रुपये जुडी, वीस रुपयाला.
एक पेंडी केवढ्याला विकता तुम्ही? वीस रुपयाला एक पेंडी विकतात. तर तुम्ही ज्या ठिकाणून आणला त्याचं भाडं तोडं वगैरे तुम्हाला परवडतं काय?
परवडत, पण काही नफा काही तोटा येतो.
असे ग्रामीण भागातले गोरगरीब लोक आपले उपजीविका भरण्यासाठी ऐन रानामधून कुठल्याही भीतीला न घाबरता आणि सणसूद साजरा करण्यासाठी, कुटुंबाला खुश ठेवण्यासाठी असा व्यवसाय उद्योग करतात. मावशी फुलं आज किलो
काही नाही, आज ऐंशी नव्वदच.
मागच्या वर्षी काय भाव होता? आणले होते का मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी नव्हतं.
फुलं वाहून गेले, फुलं वाहून गेले. कमी प्रमाणात माल आणला का? कमी प्रमाणात आणला. मग आता काय भाव विकताय?
आता काय ऐंशी साठच विकायला.
ऐंशी आणि साठ रुपये अशा भावदराने माल विकला जाऊ राहिला विजयादशमीचा.
वीस रुपये,
वीस रुपये. आणि मोठी माळ वीस रुपये, दीडशे रुपये.
दीडशे रुपये, दीडशे रुपये.
कसे गिऱ्हाईकांचा प्रतिसाद चांगला आहे का?
अजून काय चांगलं नाही आहे. चार साडे.
नंतर थोडं चांगलं वाटतं.
साडेचार वाजल्यानंतर गिऱ्हाईकाचा प्रतिसाद त्यांना चांगला वाटेल असं दुकान मालकाचं म्हणणं आहे. ते मनमाड शहरामध्ये ठिकठिकाणी दुकान लावलेले आज विजयादशमीचे आपल्याला दिसून येते.
काका, आम्हाला बी घ्यावा थोडं.
हा बर बर बर. हा हा कसे दिले बाबा पेंडी? दहा रुपये पेंडी. कसा आहे लोकांचा प्रतिसाद? चांगला आहे. या काय किलो दिले भाऊ?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो दिले. कोण गावचे?
मनमाडचे गाड.
मनमाडचे. साठ रुपये किलो भाव लावलेला आज. गिऱ्हाईकांचा प्रतिसाद कसा आहे?
काय दिसून नाही राहिलं, प्रतिसाद गिऱ्हाईकच नाही.
वाटतं का दुपारून गर्दी वाढेल?
काय नाही सर, बोलू नाही शकत.
काही ठिकाणी असं गिऱ्हाईकाचं सावट आहे का दुकानदार सांगतात का बोलू शकत नाही, गिऱ्हाईक येणार का किंवा नाही येणार? मावशी फुलं चाळीस रुपये. गिऱ्हाईक कसं आहे? आहे का बरं गिऱ्हाईक? नाही. गिऱ्हाईक कसं आहे बाबा?
गिऱ्हाईकच नाही तुला काय
बोला दोन शब्द. पावसामुळे गिऱ्हाईक मंदावलं का? आणि कोण गावचे आपण? मावशी आपण कोण गावचे? शिंगव. बर बर. त्या असं गिऱ्हाईक येते पण काय फुल घेत नाही, फक्त बघण्याची गर्दी जमलेली आहे. गावामध्ये गर्दी तुफान आहे, पण फुलांच्या दुकानावरती अं, सावट आलेले, गर्दी नाहीये आणि फुल घेणारे कमी आहेत. दहा रुपये जास्त माल होता का? अं, काय भाव दहा रुपये निघले पेंडे आज, तर परवडलं का नाही? गिऱ्हाईक कसं आहे? बरोबर नाही. ठीक आहे. कसं आहे मावशी फुल? काय किलो लावलं? कसे लावले मावशी फुलं?
फुलं ऐंशीला पावशेर आहे.
ऐंशी रुपये पावशेर. कसं आहे भाऊ किलो फुलं? सत्तर रुपये. गिऱ्हाईक कसं आहे? नाही. कोण गावचे? सटाणा. किती किलोमीटर आहे?
काय दोन तीन किलोमीटर आहे.
काय किलो लावले आज?
आज पन्नास साठ रुपये जातो साठ.
पण गिऱ्हाईकचा प्रतिसाद कसा आहे?
गिऱ्हाईक काय एवढं चालू नाही राहिलं.
दुपारून भाव ढसातील वाटतं का असं काही?
काय सांगतो तुम्ही?
बरं, आपतग्रस्त पा, पाऊस जो कोसळलाय त्याच्याने फुलाची आवक कमी झाली का जास्त आहे?
कमी झालं फुलं चालू.
कमी झाली. आज आपण मनमाडच्या नगरपालिकेसमोर दुकानदाराकडे उभे. जीएसटी मुळे भाव जरा कमी जास्त झाले, जीएसटीचा परिणाम या ग्राहकामुळे दुकानदारावर झालाय. तर काय भाव दिली शिराई?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये शिराई आहे. त्यांची या शिराई मागे खूप मेहनत आहे, पण आज गिराईक नाहीये या जीएसटी मुळे आणि या दुकानदार हा हतबल झाला एका प्रकारे असं दिसून येत आहे. विजयादशमीचे कुकू जाऊ राहिला का विकत?
मग
जातोय ना बरा? गिराईक कसं आहे कुकूला?
नाही लई आता थोडं आहे.
सकाळपासून थोडं चालू होतं, आता बंद झालं.
बंद झालेलं आहे असं आहे. बघताय आपण सर्वीकडे सगळीकडे मनमाड शहरात ठिकठिकाणी दुकान सजलेले विजयादशमीचे आपण पाहतोय.
शंभर रुपयाला आहे काका.
गिराईक कसं आहे?
गिरेक एकदम चांगला आहे.
काय नाव तुझं?
दानिश.
आज आपण मनमाड शहरातील राजे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जसा मनमाड शहरात विजयादशमीचा ठिकठिकाणी फुलांचा बाजार भरलाय, त्याच पद्धतीने आज छत्रपती शिवाजी महाराज चौकातही बाजार भरलेला आहे. आज आपण पाहतो कलिंग युद्धानंतर दोनशे एकसष्ट साली अशोक सम्राटने तलवारीवर मात करून शांततेचा धम्म स्वीकारला आणि अशांततेवर मात करून शांतता स्वीकारली. आज तो दिवस विजयादशमी मानला जातो आणि त्याच दिवशी आजच्या दिवशी दसरा सणी लोक साजरा करतात. नाशिक जिल्ह्यातील येवला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बोलले होते की आम जनतेसमोर मी हिंदू म्हणून जन्मलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूरला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. म्हणून सर्वांना POLICE DIARY NEWSच्या वतीने व लोकशाही पार्टीच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो.